Welcome back to my channel friend. तर आज मी आलेलो आहे त्रिशाच्या स्कूलमध्ये. त्रिशाच्या स्कूलमध्ये आज Christmas party होती, तर त्यासाठी मी आलेले आहे तिच्यासोबत. खूप असं डेकोरेशन त्यांनी छान केलेलं होतं, गेम्स वगैरे ठेवलेले होते.
थांब ना, देते ना, चल ना.
तुम्ही बघू शकता रुद्र बघा किती खुश आहेत सगळ्यांना एवढं सगळं बघून.
त्रिशा इकडे इकडं.
गेम्स वगैरे होते तिथे.
बाय करा, बाय रुद्र, बाय.
स्कूलमध्ये आज खूप छान असं त्यांनी ठेवलेलं आहे, खेळणी ठेवलेले आहेत मुलांसाठी. यावर्षी त्यांनी खूप छान केलेलं आहे, मुलांना तर खूप आवडलं आणि मला सुद्धा खूप आवडलेलं आहे. तर पार्टी तर चालू आहे, मुलं एन्जॉय तर करत आहे. तर आम्ही तिची मी त्यांना बघून खूप खुश होतीये.
रुद्र, तुझा फुगा उडून गेला ना, आता काय करायचं?
त्याचा फुगा उडून गेला म्हणून तो रुसलाय.
रुसला रुसला रुगो बाई फुगू रुगो रुगो.
असला वाला फुगा त्याचा गायब उडून गेला वरती.
रेल्वेमध्ये बसायचं आता, रेल्वेमध्ये बसायचं ना.
तुला म्हटलं होतं आम्ही हातामध्ये बांधतो, त्यांनी बांधलं नाही. तुला म्हटलं होतं आम्ही पण हातावरती बांधतो, त्यांनी बांधलंच नाही, मग उडून गेला.
अच्छा,
मम्मी परत गेलं चला.
परत कशाला आता?
हे खेळायचं.
हे खेळ ना मग आता. थांब ना, त्यांचं खेळून झालं ना मग सोड तुला.
दुसरं काय आता खायचं का आता? हम्म, भूक लागली? बापरे, इकडे काय काय आहे बघ. दिशा फास्ट फास्ट हो काय टाइम. वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, कप स्टॉल होते कपड्यांचे, मेकअप वगैरे सगळं त्यांनी ठेवलेलं होतं. खूप छान, मला तर खूप आवडलेलं आहे. सगळेजण असे शॉपिंग करतात ते तुम्ही बघू शकता. तर मी नाही काही घेतलेलं कारण की माझ्याकडे होतं सगळं, त्यामुळे मी काही घेतलेले नाही आहे. वेगवेगळे गेम्स होते त्याच्यामध्ये, त्रिशाने ते गेम खेळलेले, तुम्ही तर पाहिलेलं आहे. सगळ्याच मुलांनी खूप एन्जॉय केलेले आहे. गेम्स वगैरे त्यांनी वेगवेगळे खेळलेले आहे, त्रिशाने सुद्धा खेळलेला आहे. तर मला तर खूप आवडलेलं आहे. भूक लागली होती मुलांना, म्हटलं चला काहीतरी घेऊया आता. तर बघत होते मी काय काय आहे, काय चांगलं आहे मुलांसाठी खाण्यासाठी. तर त्यासाठी आता मी बघतीये सगळीकडे काय घेऊ काय नाही, खूप <laughs> हे. तर इथे होता पिझ्झा, तर त्रिशाला पिझ्झा खायचा होता, त्यासाठी मी त्या लाईन लावलेली आहे पिझ्झासाठी. इकडे होते मंचुरियन्स, पण काही त्रिशाला ते आवडत नाही, त्यामुळे मी पिझ्झाच तिच्यासाठी घेतलेला आहे. तर पिझ्झा घेतला आणि नंतर ना मस्त दोघांनी खाल्लासुद्धा. आणि इकडे बघू शकता सांता क्लॉज असे त्यांच्यासोबत व्हिडिओ काढतात ते, डान्स करतात ते. त्रिशाला लागली होती भूक, तर त्यामुळे म्हटलं तिला तू खाऊन घे, नंतर आपण जाऊ फोटो काढायला. तर दोघांनी मस्त खाल्लेला आहे पिझ्झा. काय घेतलं त्रिशा?
चल रुद्र, चला आता. चला बाय बाय करा आता, चला. खेळणी मिळणी काय नाही बाबा आता. ए ते वरडतील तर.
पन्नास पन्नास.
काय झालं? अडकून बसलं. आता काय करायचं त्याचं? तू कसं काय अडकवलं त्याला? तू खेळत होता.
रुद्रने खेळायला घेतलेलं ते अडकून बसलं, त्यामुळं तो म्हणतोय मम्मी मला काढून दे. तर काढायचा प्रयत्न केला पण ते काही निघले नाही. तर तिच्या स्कूलमधले टीचर आहेत ते फोटो वगैरे काढत होते. रुद्र बघा काय खातोय, <laughs> म्हातारीचे केस ते खात बसलेला आहे. आणि डेकोरेशन बघू तुम्ही बघू शकता इकडे किती छान असे काढलेले आहेत आणि सगळे असे फोटो वगैरे काढत आहेत. तर म्हटलं चला आपण पण फोटो काढूया. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.